बीडमध्ये शिक्षकांकडूनच विद्यार्थिनीचा विनयभंग. लैंगिक छळाप्रकरणी कोचिंग क्लासेसमधील दोघांवर गुन्हा दाखल. बीडमध्ये शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना घडली. बीड शहरातील उमाकिरण क्लासेसमध्ये सतरा वर्षीय विद्यार्थिनीचा शिक्षकांनीच विनयभंग केलाय. उमाकिरण क्लासेसमधील vijay patil आणि prashant khatokar या शिक्षकांनीच विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याचं समोर आलंय. एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये उमाकिरण कोचिंग क्लासेसमध्ये या विद्यार्थिनीनं क्लासेस लावले होते. सकाळी नऊ ते बारापर्यंत ही विद्यार्थिनी अभ्यासिकेत जात असे तर क्लासची वेळ दुपारी दोन ते संध्याकाळी सहापर्यंत असायची. मात्र खाटोकर दुपारी बारा वाजताच अभ्यासिकेच्या खाली येऊन थांबायचा. तू माझ्यासोबत चल, गाडीवर बस म्हणून विद्यार्थिनीवर दबाव टाकायचा. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये बारावीची बॅच सुरू झाली तेव्हा सकाळी सात ते बारा ही क्लासची वेळ होती. मात्र तेव्हाही क्लास सुटल्यानंतर केबिनमध्ये बोलवून prashant khatokar अश्लील चाळे करायचा. याबाबतची तक्रार विद्यार्थिनीनं क्लासचा संचालक विजय पवार याच्याकडे केली होती. मात्र विजय पवारनेही दखल घेत कारवाई करण्याऐवजी विद्यार्थिनीचा विनयभंग केला. जुलै दोन हजार चोवीस ते पंचवीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान वारंवार विनयभंग केला जात होता. कपडे काढायला लावून फोटो काढले, घरी कुणाला सांगितलं तर मारून टाकीन अशी शिक्षकांनी धमकी दिली असा आरोपही विद्यार्थिनीनं केलाय. गुरुवारी या दोन्ही शिक्षकांविरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात मुलीने दिलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी लैंगिक छळ आणि पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केलाय.
भंग केला त्या प्रकरणात.
सतरा वर्षीय विद्यार्थिनीचा विनयभंग आणि इतर तक्रारीवरून विनयभंग व पोस्को ऍक्ट प्रमाणे तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील जे काही महत्त्वाचे पुरावे आहेत ते हस्तगत करून लवकरात लवकर सदर गुन्ह्यातील आरोपींना अटक करण्यात येईल. त्या अनुषंगाने पथक आरोपीचे जे ठिकाणे आहेत तिथे रवाना करण्यात आलेले आहेत आणि माननीय पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक सर यांचे ज्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या सूचनांप्रमाणे पुढे तपास सुरू आहे.
किती पथकं नेमली दोघं?
सा चार पथकं नेमलेले आहेत आणि एक पथक लोकलमध्ये, असे एकूण पाच पथक नेमलेले आहेत.
पोलीस बंदोबस्त आंदोलन वगैरे होतं.
नाही, असं काही आंदोलनाचं नाही आहे, परंतु कोणताही अनुचित प्रकार घडू नये असं पोलिसांचं मानस आहे, त्यासाठी आम्ही सतर्कता बाळगत आहोत.
या प्रकरणातील आरोपी विजय पवार बीडचे आमदार sandip kshirsanagar यांचा समर्थक असल्याची चर्चा आहे. बीडचे आमदार sandip kshirsanagar यांच्यासह राष्ट्रवादीचे बडे नेते आणि मराठा आंदोलक manoj jarange patil यांच्यासोबतचेही आरोपीचे फोटो या प्रकरणानंतर व्हायरल झालेत. स्थानिक आमदारांनी आरोपीला पळून जाण्यासाठी मदत केली असा आरोप सामाजिक कार्यकर्त्यांनी केलाय.
या बीड विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि हे जे विजय पवार आरोपी यांचे फोटो एवढ्या मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर व्हायरल होते, त्यामध्ये नक्कीच काहीतरी तथ्य आहे, म्हणून त्यांना सहकार्य करणाऱ्यावर देखील तेवढीच कठोर कारवाई करावं अशा प्रकारची आमची मागणी आहे.
स्वतःचे मुलं पोटाचे गोळे आम्ही पालक इथं यांना देतो आणि ते अशा प्रकारचा जर अत्याचार करीत असणार तर ही खूप निंदनीय गोष्ट आहे. आणि ज्यांनी अत्याचार केला आहे त्यांच्यावर गुन्हा तर झाला आहे, पण अटक झाली पाहिजे. तो सर दोनशे कोटीची प्रॉपर्टी, विजय पवार आहे, त्याची दोनशे कोटीची प्रॉपर्टी आहे, त्याच्या प्रॉपर्टीची चौकशी झाली पाहिजे, त्याचे सी डी आर निघले पाहिजेत. सर दहा हजार फीस, चोवीस हजार फीस घेतात आणि दहा हजाराची पावती देतात, सरकारला फसवतात, टॅक्स बुडवतात. आणि जे राजकीय पाठबळ आहे, भरपूर राजकीय पाठबळ आहे, आणि त्या राजकीय पाठबळाच्या जीवावर हा विजय पवार इतका अतोनात माजून गेलेला आहे. आणि त्याचे हे पूर्ण काळे धंदे ते एका स्थानिक आमदाराच्या जीवावर सुरू आहेत आणि त्याचे सोशल मीडियावर खांद्याला खांदा लावून जेवताना सगळे फोटो आहेत. आणि त्यांना फरार होण्यासाठी सुद्धा याच आमदारांनी रात्री गाड्या उपलब्ध करून दिल्या आणि त्याला इथून फरार केलं. त्यांचे फोन डिटेल्स, विजय पवार आणि संदीप क्षीरसागरचे फोन डिटेल्स चेक करून तो जर दोषी असेल तर त्याच्यावर सुद्धा पोक्सोचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
सध्या vijay patil आणि prashant khatokar हे दोन्ही आरोपी फरार असून त्यांच्या शोधासाठी चार पोलिसांची पथकं रवाना झालीत. खबरदारी म्हणून क्लासेसच्या परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. पण क्लासेसमध्ये शिक्षकांकडूनच विद्यार्थिनीचं लैंगिक शोषण झाल्याच्या प्रकारानं बीडमध्ये संतापाची लाट उसळली आहे. बीडहून योगेश काशीदसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.